विनयकारांक जाय त्याच्यावर कोणूच लक्ष घालिना त्याच्यावर कोण भाषणच दिना कित्याक तर आमकां सीएमाक बरें रावपाक जाय आमची फुडले पोळयो हो वाचपाक जाय आमकां सो so, असले हे लिडर जे आमचे आमचे स्वता हे पेडणेकारांचे हे जिवनाचे हे खेळटात म्हणटा हांव हांव ते मुख्यमंत्री जो हेल्थ मिनिस्टर हो सेकेंडरी पयले आमचे जे लिडर आसा पळय तांकां जर खरीच तळमळ आसा आयज संडे आसा आयज असेंब्ली आसा आयज पावूंक जाय आसले काय नाका हे दोगूय लिडर हे येऊन जायच ही मेसेज जी असा पण खरंच देव बरे करू म्हणतात आमचे अमित पालेकर आणि ते वाल्मिकी ते पेड पणजेच्या नागा पावलेत हे पेडणेकरांची भावना ऐकपाक लागून सो आम्ही एक खपो घेऊचे ना आणि खरंच बरं दिसले म्हाका आयज एक बारीकशी एक मेसेज किती करू शकता हे तुम्हाला सगळ्यांक कळून येल्ले हेच्या फुडे तुये पेडणे तुये ही जी समिती असा तशी पेडणेची आणि समज पेडणे तालुक्याची जन सगळी नागृत जी जागृती आमचे जे असतात लोक असतात एक एकवट धावपाचो प्रयत्न करपाचो एक आणि एकवट जावचो आणि हांगा धरो दाखोवपाचो जाता जाल्यार शक्य जाल्यार एसेंब्लीत वचे आमी ह्या आम दोन दिसांत तुम्ही सगळे जर आसात फुडाकार घेतात जाल्यार पण आमकां हे तुवें हॉस्पिटल जाय हांगा तुवें हॉस्पिटल हे सगळ्या पेडणे तालुक्याचे एक जीव जावन आसा आनी तो जर वाचोवपाक जाय जाल्यार आमकां सगळ्यांक एकी कडेन रावपाची गरज आसा खऱ्या अर्थान हांव परत एकदां हांव मांद्रेच्या वतीन आमचे म्हाका दिसता जायते मांद्रेचे हांगासर आमचे नागरीक आसात त्यांच्यानी पुढाकार घेतलेला असा आणि आम्ही याचा पंचायत म्हणून माझा हांगा आदलो सरपंच आसा हांवूय आसा आम्ही जायते हांगा दोग तीग पंच आसा आमी, गा आमी आसा ह्या समिती बरोबर आमी चल या फुडें सर या हे तुवें हॉस्पिटल आमकां जाय सो परतून <laughs> चड उलयना म्हाका दिसता सरान तुमकां खूब म्हायती दिल्या तुवें नागरीक समिती आनी पेडणे तालुका नागरीक समिती हांकां एक गजाल सांगन दिसता की नाक दामल्या शिवाय तोंड उगडना आनी ही सत्य परिस्थिती आसा ह्या सरकाराची आमच्या प्रत्येक घरात एक आलमार असत फुडल्या हॉलात शो केज म्हणतात ताक तातूर शोभेच बवल्य असतात पहिला असं प्रत्येकाकडे त्यो तातूंत चाची कॉपं असतात ग्लास असतात खूप गजाली असतात पण त्यो आम्ही चडश्यो काढना कारण तो शोभेचं असतात तो वापर ताचो जायना अश्यो गोंयांत खूप वास्तू ज्यो जो बावल्यो रावन राहून साउथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल विषय जेव्हा दोन दिसा पहिली असेंब्लीत आलेला त्यांना आम्ही आशिले कारण आमच्या आमदारांनी तो विषय घेतला त्यांना ज्या प्रश्नांची उत्तरं हेल्थ मिनिस्टर किंवा चीफ मिनिस्टर देऊ शकलो ना की साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल तुम्ही बांधून इतले खर्च करूनही तुम्ही डॉक्टर प्रॉपरली प्रोव्हाइड किया प्रत्येक इट एज बीकम रेफरल हॉस्पिटल म्हणजे किती थं इवन सिरियस पेशंट आला जर त्रिटमेंट जामसी रेफर करतात हे असेच करॉस्पिटल बांधून अर्थ ना आज जर ही वास्तू जर निर्माण झाल्या बावन कोटी मोडून ही वास्तू कंप्लीट करतले सगळ्यो जो फेसिलिटी जशो सरां सांगला तसं घालतले त्याला पंचवीस तीस कोटी तरी लागतले पण आमका जी माहिती मेळा की जो हेल्थ मिनिस्टर आणि चीफ मिनिस्टर हांचे जी कोल्ड वॉर चालू असा तांचे भीतर वॉर चालू असा सगळ्यांक खबर असा आमका सगळ्यांक खबर असा की मुख्यमंत्री जावपाच्या शर्यतीची जी जी जी, जी लढाई चालू असा ताका लागून फायनॅन्स डिपार्टमेंट जे चीफ मिनिस्टर अंडर आसा ते हेल्थाच्यो कसल्योच फायली प्रॉपरली जी एम सीची वखं आसूं नवे अपॉइंटमेंट्स आसूं साउथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलाच्यो गजाली आसूं हो हो तो फायली क्लियर जायना कारण तरी ताका हेल्थ मिनिस्टराकय शिकोव फुडे जाय जर गरज पडली रस्त्यार येवचे पडटले हो विषय पुरतो जर तुम्ही मर्यादित दवरलो जाल्यार पणजेकारांक कळना म्हणून आम्ही पणजेच्या ना आयला पेडण्यान आज एअरपोर्ट आयो इंटरनॅशनल एअरपोर्ट आयो लो, इतले लोक येतात पेडण्याचं जमनी सोडल्यो हो। ज्यो दिल्लीकारांनी विकत घेतल्या पेडण्यान किती डेव्हलपमेंट झालं ते सांगचो कारण हंगाचे हांव राजकारण करना पण हाचे जे एम एल तांचोय रियल इस्टेट बॅकग्राउंड सगळ्यांना खबर आसा सो so, फेट ते म्हणजे सर आम सगळे आम्ही राजकीय हो, पक्षातलेच मनीस पण एक गोंयकार म्हणून जो हॅल्थ मॉडेल जाय आशिल्लो वीस लाखाचे पॉप्युलेशन वीस लाखाच्या पोप्युलेशनाक बेस्ट हेल्थ फेसिलिटी आशिल्ली पण हांगा जर हृदय हृदयविकाराचा झटको आयलो ज पहिले गजाल तो खंय वतलो खापशा प्रायवेट हॉस्पिटलात किंवा वाटेर वतलो ही परिस्थिती आसा ही सत्य परिस्थिती आसा आणि हे जर सरकार कळटले जाल्यार प्रॉपरली मेमोरेंडम करचे पडटले हेल्थ मिनिस्टरांक आणि ते जर आम्ही सगळ्यांनी मिळून करपाक जाय झाल्या आम्ही तुमच्या बरोबर असा पण माका इतले रेंगाळ हे माका दिसून नसते कुठले एका आमदाराच्या काळात पाच वर्षात त्याने उद्घाटन केले आणि डायलिसिस युनिट झाला हांगा खूप गोष्टी आसात म्हणजे हांव ओजर त्यो सांगता हांगा किदें किदें प्रोविजन केल्ले ते तुमकां खबर आसूंक जाय फर्स्ट फ्लोर जो आता फर्स्ट फ्लोर ताचे पेडियाट्रीक वॉर्ड असा फिमेल वॉर्ड असा मेटर्निटी आणि गायनेक असूक सी यू भग्यां खाती वॉर्ड असूक डिलिव्हरी जाय जग ऑपरेशन थिएटरचा कॉम्प्लेक्स असा चार किंवा स ऑपरेशन थिएटर असो कॉम्प्लेक्स असा फर्स्ट फ्लोरात आयसियू भुग्याचे आणि एन आयसीयू आणि आयसीयू डायलिसीस आसा मेन वॉर्ड असा प्रायवेट वॉर्डस असतात नर्स स्टेशन असतात सर्व्हिस रुम्स असतात म्हणजे हितल जो गोष्टी असतात फर्स्ट मग ग्राउंड सांगता ग्राउंड आहे म्हणजे आम्ही उभे असा ते कारण हा आणि एक लोवर ग्राउंड असा ग्राउंड एंट्रेंस एंट्रन्स लॉबी असा ओपीडी कंसल्टंट असा डेंटल एंड डेंटल सर्जरी असा फार्मसी असा रेडिओ रेडिओलॉजी आम्ही एक्सरे असा ब्लड बँक असा ब्लडाची स्टोरेज हे असा पॅथलॅब आॅज्युअलिटी आयनोरिटी असा फिमेल चेंजिंग फिजिओथेरपी आसा सर्वर रूम असा इलेक्ट्रिकल पॅनल रूम असा कॉन्फरन्स रूम असा मेट्रन्स रेस्ट रूम मागीर हा महत्वच गोष्टी सांगता आणि जो लोवर ग्राउंड असा तातून मेडिकल सर्जिकल स्टोर असा मॉर्चरी असा म्हणजे प्रेत दवरची प्रोव्हिजन असा मॉर्चरी असा मागे बाकीच गोष्टी हा फार्मसी एक साधारणपणे हे असे प्रोव्हिजन सगळ्या दृष्टीने पळून प्रोव्हिजन करून ही इमारत प्लॅन केली आणि बांदून जाल्ली आता इतकं गोष्टी असा ते सुरू जर झाले जाल्यार डायलिसीस एक सुरू झालेली असा आणि काही झाले बातिचे तसे हॉस्पिटल कसे पडलेले असा हे दिसताले मला हंगाच्या वत असताना खूप वाईट दिसता की माझ्या काळात हवे सुरू केले हा बावन कोटी जे खर्च म्हटलो इमारतीचे बावन कोटी हॉस्पिटल ना इमारत झाली त्यामुळे बाकीच्या हॉस्पिटला खातीर ऑपरेशन थे। थिएटर आसात बांीच गोष्टी सगळ्या आज पाच गेली आणि पुढची अडीच गेली म्हणजे साडे सात कंप्लीट झाली आणि आज बरे दिसले की सर बाहेर सरले आम्ही तुम्हाला हेच असले की पेडणे तालुक्यात जे तीन ड्रीम प्रोजेक्ट उभे राहिल्यात मागीर ते इंटरनॅशनल एअरपोर्ट असू तु गावची इनकंप्लीट स्टेजीचेर इलेक्ट्रॉनिक सिटी असू हे वेले जीएमसी संलग्न हॉस्पिटल असू आयज या सगळ्यांच्या उपस्थितीच्या वतीन आणि बी दिसता की आता हे चढ झाले नंबर वन फटींग जर आज कोण आसा असा तो गोयचा मुख्यमंत्री असा आणि नंबर टू फटींग जर कोण असा जाल्यार विश्वजीत राणे असा हे दोघं फटिंगच्या इंटरनल आमचो प्रोजेक्ट आयज टायम असा आसा सरान आपले सगळे डिफरंसीस हा कोण कोणाचे कोणा कोणाकडे डिफरंसीस ना सगळे एका इम्पॉर्टंट गोष्टी खाती येयल्ले अस सरान आयज हे इनिशिएटीव आपल्या हातीन घेवप हे लीड सगळे ह्या तीनही प्रोजेक्टा संदर्भात आणि पेडणेकरांचे जो अन्याय झाला तो दूर करच्या सर आयज तुम्ही अपील लक्ष्मीकांत पार्सेकर माजी मुख्यमंत्री म्हण न्हय तर एक पेडण्याचो नागरीक म्हणून तुम्ही आयज संपूर्ण पेडणे तालुक्याक अपील ही काळाची नाजाल्यार असा नोगही ना मनीस पेडणेकरां अक्षरशः फटतले आणि पेडणेकरांना काहीच सो आईच्या शुभ अशा प्रसंगी सगळे लोक आणि ग्रामीण भागात थंय हॉस्पिटलाची खूप गरज आशिल्ली आणि सत्तरी तालुका तुम्हाला दोन हजार बारा याद पार्टीचा सरकार गोयंत्र घडलो मनोहरभाई पर्रेकर मुख्यमंत्री झाले आणि त्याच्या आदल्या सरकारां काँग्रेसीचं सरकार आशिल् हेल्थ मिनिस्टर सेम मिस्टर विश्वजित राणे काँग्रेसचे आशिले ताणी वाळपय असेच एक मोठे हॉस्पिटल बांधिल्ले पण सरकार बदलल्यामुळे राजकीय द्वेष जो असता त्याच्या खातीर आदल्या सरकारचे प्रकल्प आम्ही उद्घाटन किंवा चालू नये अशी एक जो राजकीय द्वेष असता तसंच त्यांना थंय जो आणि आम आदमी पक्षान धरणा प्रदर्शन करून आम्ही त्यांनाच्या सरकारला सांगितले की तुमचं राजकीय द्वेष दौरात दोलात खाना हंगा या हॉस्पिटलाची गरज आज घडये सत्तरीचे लोक बसी भरून जीएमसी कामांत पण स्वतःचे स्वास्थ्य सेवा त्यांना सत्तरी तालुक्यात बरे हॉस्पिटल ना तुम्ही हे इनॉग्रेट करा धरणा प्रदर्शन केलं आणि मनोहरभाई परेकरांना ते दिसता ते फुडें वेले आणि सात भितर तांणी हें इनॉग्रेशन केलें त्या हॉस्पिटलाचे आणि त्या फोटो इनॉग्रेशनचे मनोहरबाई रिबन कापतात आणि फाटल्यान सगळे आम आदमी पक्षाचे वॉलंटियर टोपी घालून उभे आनी आणि बरें दिसता की आमच्या धरणा प्रदर्शना पर्यंत आजपर्यंत बारा वर्ष आता सत्तरीच्या लोकांक बरी स्वास्थ सेवा थंय आज हे प्रकल्प सेम इशू पण विचित्र म्हणजे सरकार तुमचं सरकार बदलू ना मंत्री तुमचंच आमदार तुमचंच तरी पण हे तुमचा राजकीय द्वेष तुमचा राजकीय द्वेष कोणा विरुद्ध असा पार्सेकर सरा विरुद्ध असा पार्सेकर सर आमदार मंत्री आदले मुखलमंत्री हा मागता की के तांच्या परिवारांना कसले स्वास्थ्य सेवेची गरज पडू नये पण जर पडली तो दर्जो आसा असा बऱ्या बऱ्यापैकी स्वास्थ सेवा मेळटली सामान्य मनशान करपाचें पेडणे तालुक्याच्या सो आमी परत एकदा आईच्या मुख्यमंत्री एपील करतात बाब डॉक्टर स्वतः डॉक्टर आशिल्ले डॉक्टर प्रमोद सावंत तुमचो राजकीय द्वेष असा तो सायडीक दवरात आणि पेडणे तालुक्याच्या सामान्य खातीर बेगीनच्या बेगीन हे हॉस्पिटल चालू देव कर